तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. संगमनेर तालुक्यातील जवळे कडलग या ठिकाणी सुर्वे कुटुंबावर दहा ते पंधरा जणांच्या टोळक्यानं घरात घुसून प्राणघातक हल्ला केला. यामुळं काल जवळे कडलग ग्रामस्थांनी सकाळी आठ वाजता रास्ता रोको आंदोलन केलं. जवळे कडलग पाटाच्या कडेला राहणारे महेंद्र रामनाथ सुर्वे यांच्या घरावर हल्ला करून त्यांच्या घरातील वयोवृद्ध मुली आणि महिलांनाही मारहाण केली गेली. तर या प्रकरणी गावातील ग्रामस्थ तालुका पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देण्यासाठी गेले असता रात्रीच्या ड्युटीवर असलेल्या पोलिसांनी अरेरावीची भाषा करत दमदाटी केली. या आरोपींनी महेंद्र सुर्वे यांच्या डोक्यात लोखंडी सळईनं वार केलाय आणि उजव्या कानावर चाकू मारून तो कान कापला गेलाय. यात ते गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आरोपींना तात्काळ अटक करा. ड्युटीवर असलेल्या पोलिसांनी जी अरेरावी आणि दमदाटी केली आहे त्यांच्यावरही कारवाई करा, या मागणीसाठी काल पाच तास रास्ता रोको आंदोलन केलं गेलं.
पुढे काय गैर- गैरप्रकार व्हायचा गैरप्रकार होणार नाही. साहेबांनी स्वतः इथे हे घेतले ते
उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे, पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांच्याकडून पोलिसांवरील कारवाई संबंधी लेखी घेऊन एक वाजता हे आंदोलन मागे घेतलं गेलं. यावेळी अनेकांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. तर जखमी महेंद्र सुर्वे यांनीही या घटनेविषयी माहिती दिली आहे.
ग्रामस्थ जवळे कडलग संगमनेर. पर्यवेक्षक श्री देवीदास की डुमणे, पोलीस निरीक्षक संगमनेर तालुका तालुका पोलीस स्टेशन. सविनय सादर की दिनांक एक सात दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे अकरा वाजेचे वाजता दरम्यान जवळे कडलग व गणोरे गावातील काही इसमांनी जवळे कडलग गावातील लोकांना मारहाण केले केल्याने जवळे कडलगचे नागरिक पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी गेले असता पोलीस स्टेशन कर्मचारी यांनी नागरिकांशी गैरवर्तन केले केलेबाबत आपण नागरिकां नागरिकांनी अर्ज दिला आहे. सदर नाईट कर्मचारी यांनी नागरिकांशी गैरवर्तन केले बाबत सखोल चौकशी करून त्यांच्या गैरवर्तनाचा अहवाल चार दिवसात, ऐकून घ्या का पुढे ओरडू नका कोणी मध्ये, चार दिवसात माननीय पोलीस अधीक्षक सो अहमदनगर यांना पाठव पाठवित आहे.
सो अहमदनगर
आता त्याच्या पुढचं त्यांनी आपल्याला केलं का आपण त्याच्यावर अडलो होतो, तर त्यांनी पुढे लिहिले, सदर गुन्ह्यातील आरोपी यांना तात्काळ अटक करण्यात येईल. तसेच गैरवर्तन करणाऱ्या पोलीस अंमलदार यांच्यावर चार दिवसात चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
त्यांनी सही आणि हे दिलेले आहे आपल्याला. याच्यामध्ये फक्त एक राहिलंय का अंमलदारच नाही तर त्याच्याबरोबरचे दोन अधिकारी अजून जे असतील ते, म्हणजे
जे असतील ते सीसीटीव्ही फुटेजमध्ये जे येईल ते.
आम्हाला म्हणजे जे कर्म जेवढे होते ना ते सीसीटीव्ही जेवढे
हा म्हणजे हजारो नव्हते, ऑन ड्युटी नव्हते, त्यांनी दिल्याशिवाय खरं. याच्यामध्ये आता पुढे काही गैर- गैरप्रकार व्हायचा काही प्रकार होणार नाही. साहेबांनी स्वतः इथं लि- अं, हे घेतले, त्यांचे पत्र घेतले, अं, पोचला सही दिलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला दोन दिवसामध्ये साहेब दोन दिवसात आम्हाला मिळेल ना?
नाही भेटून जाईल.
हा, दोन दिवसामध्ये आपल्याला ते पण मिळेल. त्याच्यानुसार आपल्याला सुद्धा कळेल का बुवा कोण कोण अधिकारी होते आणि काय काय होते. त्याच्यामुळे त्यांच्यावर जर कारवाई झाली नाही तर पुढचं चार दिवसात जर कारवाई झाली नाही तर आप- आपण त्यांना शब्द दिलेला आहे, आम्ही कुठलीही पूर्वसूचना न देता संगमनेर तालुका पोलीस अ, स्टेशन समोर एक तर उपोषणाला बसू किंवा डायरेक्ट रस्ता तरी अडवू. हे सगळ्यांना मान्य आहे.
ते ना पुलावर बसून दारू पेत होते आणि मग आहे ना तिथं लय कल्ला चालू होता, त्यांच्या त्यांच्यात शिवीगाळी चालू होती. आणि वडील म्हणले इथं काही हे नका करू, पोरी अभ्यास करते असं तसं. तर ते प वडिलांना त्यांनी लोटून दिलं आणि मग आम्ही गेलो मिटवायला, तर ते आ आम्हाला धामधूम केली आणि मग ते तेवढ्या घरी निघून गेले. आणि रात्रीचे ना नऊ वाजता अचानक दहा पंधरा जण आले आणि त्यांनी अचानक आल्यावर ना घरात घुसून हल्ला केला आणि मग रॉड टाकला डोक्यात आणि चाकून इथं कानावर वार केला आणि मग फरार झाले ते.
आम्ही हे सगळं झाल्यानंतर पोलीस स्टेशनला गेला असता पोलीस स्टेशनला आम्हाला कोणत्याही प्रकारची मदत झालेली नाही. आणि पोलीस स्टेशनला आम्ही तिथं विचारलं, साहेब तुम्ही आमची कंप्लेंट का नाही घेऊ शकत? तर त्यांनी आम्हाला असं सांगितलं का आमचे वरिष्ठ साहेब आहे त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे काय क- का कोणत्याही प्रकारची कंप्लेंट घ्यायची नाही. आणि मग त्याच्यानंतर अं, आरोपी अं, ते ज्यांच्यावर हल्ला झाला त्यांनी सांगितलं, साहेब आमचा मोबाईल पण चोरून नेला, मनीषा रामनाथ मनीषा महेंद्र सुर्वे यांनी सांगितलं. तर तिथले अ, जे ठाणे अंमलदार होते त्यांनी काय सांगितलं का तुम्ही कोणत्याही प्रकारचं हे खोटं सा- आरोप करू नका, त्यांनी कोणत्याही प्रकारचा मोबाईल नेलेला नाही. तर मग मी मी त्या साहेबांनाच म्हणलं, साहेब त्या मोबाईलवर तुम्ही फोन लावा तुमच्या मोबाईलवरून. तर त्या साहेबांनी फोन लावला, तर मग तो फोन गणुरा येथील मा अ, काही व्यक्तींनी उचलला. तर ते म्हटले आम्हाला तो मोबाईल रोडला सापडला. तो रोडला सापडलाच ना, तो घरातून घेऊन गेले होते, कारण की त्यांनी जे मारहाण झाली त्यावेळेस त्यांच्या मुलींनी ते शूट घेतलेलं होतं त्या मोबाईलमध्ये. तो मोबाईल नेऊन त्याच्यातलं सगळं डिलीट केलेलं यांनी. आणि आणि मग यांनी फोन केल्यानंतर तर अ, पोलीस आम्हाला बोलले का त्यांनी असं कोणत्याही प्रकारचे नाही केलं, त्यांच्या तो चुकून गेलेला आहे मोबाईल, चुकून गेलेला आहे.
पोलिसांनी डिलीट केलं,
आणि त्याच्यानंतर अ, मग ते आल्यानंतर त्यांना पाठीमागचं ते साईडच्या बाजूने दरवाजा आहे ना तिकडून आत घेतलं प्रोटेक्शनमध्ये. आम्हाला म्हणे चुटक्या वाजून तुम्ही चला बाहेर, नाही तर तो तंगड म्हणे. त्यांना म्हणलं मा पहिलंच मोडलेलं आहे, मी त्यांना ते पण सांगितलं. आणि आणि जे देवटीव नव्हते ते दोघं जण आलेले होते आणि ते चुटक्या वाजवायचे. एक हा बरमोडावर होता आणि टी शर्ट घातलेले होते आणि एक फुल ड्रेसमध्ये होते.
त्याची सुद्धा व्हिडिओ शूटिंग आहे.
त्याचे व्हिडिओ आमच्याकडे पण व्हिडिओ आहे आमच्याकडे.
त्याच्याकडे सुद्धा व्हिडिओ आहे. सगळे. म्हणजे यांनी शिव्या काय दिल्या, कोणी काय केलं, त्याचे सुद्धा आहे.
अशी अशा प्रकारची घटना झालेली. आम्हाला कोणत्याही प्रकारची आम्ही एकशे बाराला पण कॉल केला नगरला.
पोलीस स्टेशनची वागणूक कशी झाली याचे सगळे पुरावे आमच्याजवळ आहे. महेंद्र रामनाथ सुर्वे आणि त्यांच्या पत्नी मनीषा महेंद्र सुर्वे तसेच वडील रामनाथ सुर्वे यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला. दरोड्याच्या उद्देशाने काल रात्री जे पंधरा वीस तरुण त्यांच्या घरी येऊन त्यांना मारहाण करून त्यांच्याकडून मोबाईल वगैरे चोरून नेला आणि ती तक्रार पोलीस स्टेशनला केली असता पोलिसांनी तक्रार घेतली नाही. आणि दुसरी गोष्ट का अधिकारी अतिशय उर्मटपणे तक्रार करणाऱ्यांवर बोलले, त्यांच्याशी वाईट वागणूक दिली. आणि त्या आम्हीची आता अशी मागणी आहे का त्या सदर अधिकाऱ्यांना इथं समोर आणावं. त्यांना जर आत्ता इथं आणलं नाही तर उद्या आम्ही संगमनेर तालुका पोलीस स्टेशन समोरील पुणे नाशिक हायवे बिगर परवानगी घेता, पूर्वसूचना न देता आम्ही तो रस्ता अडवणार आहे. तरी प्रशासनाने याची नोंद घ्यावी.
रामनाथ रावसाहेब सुर्वे त्यांचं साधारणतः वय ऐंशी असेल. त्यांचे कपडे फाडून त्यांना सुद्धा मारहाण केली. त्यांची धर्मपत्नी मनीषा सुर्वे हिच्या सुद्धा झटापट करून मुलीला सुद्धा झटापट केली. त्याचप्रमाणे गाजानी आणि शस्त्र दाखवून त्यांना मारहाण केलेली आहे. त्याचप्रमाणे जो महेंद्र आहे त्याच्या डोक्यामध्ये मार लागून तो बेशुद्ध पडला, त्याच्या कानाला जखम झाली असता काही जी तरुण मंडळी ती तालुका पोलीस स्टेशनला गेली, त्यांनी कुठल्या प्रकारची दखल घेतली नाही. ही सगळ्यात मोठी खेशात खेदाची आणि निषेध करण्याची परिस्थिती. असं का घडावं ह्या भारत देशाच्या या लोकशाहीच्या राज्यात, हे असं का घडावं? कारण जर इतकं जरी असेल हे लोक विचार करत नाही. जे चोर आहेत त्यांना आत घेऊन त्यांना नाश्ता पाणी द्यायचा, ज्यांच्या उपचार व्हायला पाहिजे त्याची कुठली दखल घ्यायची नाही. तो पेशंट रात्री शेळकेत हॉस्पिटलला ॲडमिट केला, यांनी त्याला सरकारी दवाखान्याची चिठ्ठी सुद्धा दिली नाही. कोण आहे असे अधिकारी? यांच्यावर कार्यवाही झाली पाहिजे.
बाहेर असताना सुद्धा पप्पाला त्यांनी मारलं. मग पप्पा घरात पळत गेले तरी घरात सुद्धा आले होते, त्यांनी पप्पाला रॉड मारला, हातात चाकू पण होता त्यांच्या.
किती वाजता घटना झाली?
किती वाजता झाली?
हो, दारू पेल होते ते.
दारू पेल होती त्यांनी ना आम्हाला इतका म्हणजे पर अहो मी पण पळत आले, मी शूटिंग काढायला लागले, त्यांनी माझा मोबाईल फेकून दिला.
मोबाईल पण हिसकावून फेकून दिला.
महेंद्राचा मोबाईल ही शूटिंग काढायला लागली, महेंद्राचा मोबाईल घेऊन पळाली ती.
गळ्यातला मंगळसूत्र,
मनीषाचं मंगळसूत्र तोडलं, त्यांनी मंगळसूत्र घेऊन पळाले.
आम्ही पप्पांना धरायला गेलो तर आम्हाला पण लोटून दिलं त्यांनी.
कपडे फाडले.
किती वाजता घटना घडली रात्री?
साडेनऊ नऊ वाजता,
साडेनऊ
सव्वा नऊ साडेनऊच्या आसपास असं.
त्या दरम्यान आता
काय तुमच्या ओळखीचे होते की हे लोक कोणी?
नाही, आम्ही त्यांना नव्हतो ओळखत.
बरं, मग कसं काय अचानक असं कसं झालं?
काहीच माहित नाही.
रात्री साधारणतः आहे ना आठ साडेआठच्या दरम्यान इथं त्यांचे काहीतरी आपापसात भांडणं चालू होते. तर यांनी फक्त अश्लील शब्दात बोलत होते ते. इथं पुरी बाळं सगळे आहे ना, तर मग यांनी काय सांगितलं का तुम्ही अश्लील बोलू नका, तुम्ही पुढं जाऊन हे करा. तर मग ते पुढं गेले आणि त्याच्यानंतर काहीतरी जास्त लोकांना घेऊन आले आणि डायरेक्ट घरात घुसून यांना मारहाण केली. हे आम्हाला कोणाला माहीत नव्हतं, पण ज्यावेळेस आजूबाजूच्यांनी फोन केले त्यावेळेस आम्ही इथं आलो, तोपर्यंत ते इथून निघून गेलेले होते आरडाओरडा झाल्यानंतर.
आरडाओरडा झाल्यामुळे कळालं ते.
आणि आम्ही आम्ही हे हे सगळं झाल्यानंतर त्यांच्या गळ्यातली म्हणजे मनीषा महेंद्र सुर्वे ना, त्यांच्या गळ्यातलं मंगळसूत्र पण त्यांनी तोडून हे केलं आणि त्यांचा मोबाईल पण ते घेऊन निघून गेले. आणि
महेंद्राला गजाने मारहाण झाली ना.
मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग चालू होतं.
आणि हा गजाने मारहाण झाली ना, आणि
हा,
चाकू पण होता.
चाकू पण होता ना.
आणि चाकू पण होता ते सांगताय.
हा, त्याला कानाला कान तुटलाय
हा
कान
त्याचा.
आणि हा कान आहे ना, हा कान
कापलाय पप्पाचा.
कान तुटलेला आहे.
तुटलेला आहे त्याचा.
आम्ही गेल्यानंतर आहे ना तिथं त्यांना कंप्लेंट द्यायला त्यांनी आधी नाव गाव सगळं विचारलं आणि मग नंतर मग म्हणे तुम्हाला कशाने मारलं? म्हटलं रॉडने मारलं. रॉडने मारलं मारलं म्हटल्यानंतर म्हणे नाही रॉडनं मारेलच नाही, तुम्ही काही आरोप करत्या म्हणे. आणि मग काय ते पेशंट घाबरेल होतं, पेशंटला काही कळतच नव्हतं. ते मारायच्या शुद्धीमध्ये त्यांनी सांगितलं का मला का का दांडक्यानी का कशाने तरी त्यांनी मारलं, मला काही समजलं नाही. तर मग त्याच्यानंतर त्यांनी आम्ही पोलिसांना सांगायला गेलो का त्यांनी आमचं मंगळसूत्र नेलं, मोबाईल ते मंजूरच करीना. शेवटी आमच्या मुलांनी मोबाईल नंबर दिला, त्यांना मोबाईल लावायला लावला. तर मग तो पोरगा मग बोलला का आहे माझ्याकडे मोबाईल, मी घेऊन येऊ राहिलो म्हणे संगमनेरला. त्यांनी तोपर्यंत म्हणजे हे करून नाही घेतलं, आम्हाला बसून ठेवलं पण नोंद करून नाही घेतली आमच्याकडून काहीच.
आणि जी दमदाटी झाली.
आणि ते आल्यानंतरही पुन्हा ते मान्यच करायला तयार नाही का काहीच नाही. त्यांनी शेवटी पर ना ना करीत एक वाजवला, दीड वाजवला, शेवटी आम्ही वैतागून घरी निघून आलो, पण त्यांनी आमची इथं कंप्लेंट लिहून नाही घेतली.
त्या कुटुंबाच्या समोर तिथं लोक काही दारू पिऊन दंगामस्ती करत होते. महिला तिथं होत्या. महिला त्या अपंग व्यक्तीनं, वृद्ध व्यक्तीनं सांगितलं, त्या वृद्ध व्यक्ती आपल्याला पाहायला मिळेल. त्या वृद्ध व्यक्तीनं सांगितलं की बाबा तुम्ही इथं दंगामस्ती करू नका, तुम्ही थोडं बाजूला जा, पुढं जा. त्यांच्या घरापुढं करत होते ते दंगामस्ती. तर म्हणून हो हे झालं, त्यांनी त्या अपंग व्यक्तीला अक्षरशः गचंडी मारली, खाली पाडलं. गचंडी मारली त्या पिलेल्या लोकांनी. आणि मग गचंडी मारल्यानंतर त्या लोका त्या त्या माणसाला त्या, त्या दोन मुलांनी त्याला मारलं थोडं, त्या लोकांना, पिलेल्या लोकांना. त्यानंतर ते लोक पुढे गेले आणि त्यांनी जमाव जमावला. माणसं तिकून घेऊन आले दहा पंधरा जण. पंधरा जणांनी येऊन अक्षरशः महिला, म्हातारी माणसं, अत्यंत वीक माणसं आहे. त्या माणसाचा आपण आपल्याला फोटो पाहायला मिळेल. अत्यंत गरीब आणि अत्यंत कधीच त्यांचं भांडण नाही, क्रिमिनल रेकॉर्ड नाही, अशा लोकांना अत्यंत अमानुषपणे मारहाण केली. त्यानंतर अकरा साडे अकरा वाजता लोक तिथं आपलं एफ आय आर दाखल करण्यासाठी गेले. एफ आय आर दाखल करण्यासाठी गेले. तिथं असलं असणारे पोलीस, काय नाव त्यांचं, बडदे नावाचे पोलीस आहे, त्यांनी एफ आय आर घेतो म्हणून मी सातपुते साहेबांना माझ्या पी एला फोन केला. तो तिथंच होता, तो गेला तिथं, सातपुते साहेबांशी बोलला. सातपुते साहेब म्हणले घेताय हे. त्यानंतर मला काही माहीत नाही झालं. तर नंतर असा विषय झाला की त्यांनी एफ आय आर घेतो म्हणून सांगितलं, लिहितो म्हणून टाइमपास केला नाही. म्हणे ज्याची फिर्याद तो हजर पाहिजे. तो अक्षरशः बेजार होता, दोनदा तो चक्कर येऊन पडला होता, त्याला अक्षरशः यांनी धरून आणलं. त्याची देखील शूटिंग आहे, त्याची त्याची देखील शूटिंग आहे.
हॉस्पिटलमधून परत घेऊन आलो सर, तीन वेळेस हॉस्पिटल घेऊन आणलं त्याला.
आणि शूटिंग असताना तो माणूस तिथं आणला, त्याला बसून ठेवलं. जे क्रिमिनलचे लोक आले त्यांना खुर्च्या दिल्या बसायला. आणि ह्या लोकांना जे हाफचड्डीवर पॅन्टवर ड्युटीवर नव्हते लोक, दोन काय नाव त्यांचं ते आरोडे नावाचं एक पोलीस असं जाडगेला पोलीस आणि बडदे, यांनी अक्षरशः अपंग व्यक्ती होता तिथं.
आरोडे, आरोटे आणि बडदे आणि अजून एक लेडीज कॉन्स्टेबल होता.
आता अपंग व्यक्ती तिथं नाही तो, कुठे आहे कुठे आहे तो हा बंडू कुठे रे? हा, त्याला म्हणे तुझे तांगड्या तोडून टाकेल म्हणे. आता साहेब पोलीस प्रशासन जर आज तांगड्या तोडायची भाषा करत असेल आणि आरोप म्हणजे एफ I R दाखल केलेला करायला गेले लोक,
सोन्या पुढे
तुला ऐकू येतं का रे? फोन बंद कर म्हटलं.
दाद मागण्यासाठी गेले लोक, त्याच्या जर म्हणत असेल पोलीस प्रशासनाला जर असं जर बोलत असेल तुझ्या तांगड्या तोडून टाकेल, तुझं हे करेल, तर हे अत्यंत अयोग्य. आता हा अपंग माणूस आहे, याला हा असा विषय झाला.
त्यालाच म्हटले तांगड्या तोडून टाकेल, मग आता काय करायचं?
मग त्यामुळे लोकांची एक सरळ सरळ मागणी आहे साहेब, त्यांच्यावर एफ I R दाखल का झाला नाही हा एक विषय. रास्ता रोको कधी होत नाही, झाला तर शांततेने होत असतो इथं जवळ कडलगमध्ये. आता आता देखील शांततेने रस्ता रोको लोकांचा आहे, कुठला अनुचित प्रकार घडलेला नाही, घडणार नाही. परंतु ह्या ज्या गोष्टी आहेत, जे जे आरोपी आहेत त्यांचा रेकॉर्ड तपासो, त्यांचं क्रिमिनल केसेस त्यांच्यावर आहेत, त्यांना एफ I R त्यांना एफ I R दाखल करून त्यांना जेलमध्ये टाकू, एक पहिली मागणी. दुसरी मागणी महत्त्वाची, अत्यंत महत्त्वाची मागणी, की ज्या पोलिसांनी यांच्याशी गैरवर्तन केलं, अरेरावी केली, तगड्या तोडण्याची भाषा केली, त्यांच्यावर देखील कारवाई व्हावी. तिसरी गोष्ट अशी, ज्यांनी एफ I R दाखल करण्यासाठी अत्यंत टाळाटाळ केली आणि अत्यंत अमानुष वागणूक दिली साहेब.
बारा तासापेक्षा जास्त वेळ गेलाय.
माणुसकीला माणुसकीला अत्यंत काळी भासलं, त्या माणसाचं रक्त उघडतं साहेब. तो दवाखान्यात माणूस दोन वेळा उचलून आणायची वेळ आली आणि परत दाखवला एकदा माणूस, त्यावेळेला एफ I R घ्यायची नाही, टाइमपास करायचा, परत गेला का परत म्हणायचं नाही, तो जो जो कंप्लेंट दाखल करणार आहे, ऐका, कंप्लेंट दाखल करणार आहे त्याला तुम्ही ते समोर बोला. अत्यंत घृणास्पद कृती घडली साहेब. आपण आपला आपलं खूप नाव चांगलं आहे साहेब, साहेब आपलं खूप चांग नाव काम चांगलं आहे, आपल्याकडून या सर्व जनतेला न्याय मिळाला अशी शंभर टक्के अपेक्षा करतो, एवढंच माझी विनंती.
आणि एक लेडी कॉन्स्टेबल पण होता तिथं. शेळके हॉस्पिटल मधून सर आम्ही दोनदा घेऊन आलो परत.
तो गुन्हा दाखल करू. जो काही त्यांची फिर्याद असेल आणि जे फिर्यादीनुसार तो रात्रीची जी घटना घडली ती जी पहिली मागणी आहे तो तर आपण शंभर टक्के आपण लगेच दाखल करू गुन्हा. किंबहुना मला वाटतं तो स्टेटमेंट झालंही पण त्यांचं दाखल झालं, ठीक
दाखल झाला गुन्हा.
नाही, पण ते स्टेटमेंट परस्पर घेतलं सर.
आहे.
आमचं कोणी हजर नसताना स्टेटमेंट घेतलंय ना त्यांनी.
नाही ठीक आहे,
उर इथे इथे येऊन सांगितलं की ते दगडावरती पडले.
पण ठीक आहे, आता जे आहे ते आहे,
ते दाखल काय केलं ते तर आम्हाला सांगा
नाही नाही नाही
जे स्टेटमेंट घेतलं
ना.
आपण आपण
आहे ते चेक करू आपण.
उलट त्यांनी आमच्या दरोड्याचे केसेस टाकले
चेक करून आणि परत हे करून घ्यायचं.
ते ठीक आहे, ते चेक करू आपण.
आणि ते सस्पेंड करा ते जे काय आहे ना ते दोघं जण तसं नाही.
अरे बस जरा ऐक, मी बोलतोय ना आता, तुम्ही गप राहा.
हे दोन मिनिटं ऐका रे, ऐका, कोणी मध्ये बोलायचं नाही सांगितलं ना रे.
काय काय
त्यामध्ये गुन्हा दाखल करू आपण, केलेला आहे असं म्हणत आहे. हे काही गरज असेल आणखी अनुषंगिक दुसरे जे काही घरातले सदस्य आहेत त्यांचे आपण त्याच्यामध्ये स्टेटमेंट नोंदवू आणि काय त्याच्यामध्ये ॲडिशन असेल जे असेल ते आपण अन्य साक्षीदारांच्या ह्याच्यामध्ये आपण शंभर टक्के करू, गुन्हा दाखल करू. तर ते म्हणत आहे त्याप्रमाणे जर कोणी अपंग व्यक्ती आहे, त्या व्यक्तीला मारहाण झाली असेल तर ते डेफिनेटली चुकीचं आहे. त्यामध्ये जर पॉसिबल असेल तर दिव्यांग अधिनियमसुद्धा आपल्याला लावता येईल, तो पण मी चेक करतो. जर त्यांच्याकडे ते सर्टिफिकेट वगैरे असेल तर तर तो आता मला माहिती नाही ते आहे किंवा नाही, पण ते तपासाचा पार्ट आहे, ते पण आपण करू जर तसं असेल तर. म्हणजे त्या गुन्ह्याच्या तपासाविषयी तुम्ही सर्वच ग्रामस्थ बेफिकीर राहा, मी चेक करतो काय आहे त्या गुन्ह्यामध्ये, काय त्याचा तपास कसा होईल आणि चांगला कसा होईल हे मी चेक करतो. दुसरा मुद्दा आहे, तिथे जे कोणी रात्री नाईट ड्युटीला होते त्यांच्यावर त्या ॲलिगेशन्स किंवा त्यांच्यावरच्या तक्रारीबाबत ते मी स्वतः तिथलं सी सी टी व्ही तुम्ही पण मला दाखवा, आपण ते C C T V footage मी चेक करतो आणि ज्यांच्याबाबत ते घडलं ते दोन लोक माझ्यासोबत चला तिकडे आमच्या ऑफिसला या आणि तुमची लेखी तक्रार त्यामध्ये जर कारवाई ऐका तुम्ही, तर जे काही त्याच्यात कारवाई इनिशिएट करायची असेल, जे लोक होते ते दोन तीन लोक ते माझ्यासोबत चला पोलिस स्टेशनला या आणि त्याची लेखी तक्रार तिथे द्या.
बरं साहेब, ते ड्युटीवर नव्हते बरं का.
ते दोन्ही मुद्द्यांवर तुमची कारवाई होईल आणि गुन्ह्याच्याबद्दल तर ते मी चेक करतो, गुन्हा प्रॉ प्रॉपरली दाखल होईल आणि त्याचा चांगला तपास होईल, एवढी मात्र मी तुम्हाला सगळ्याला खात्री देतो. आता इथं बस वगैरे आलेले आहेत तर आपण विनाकारण रस्ता जास्त हे करायला नको.
याप्रसंगी गावातील बच्चू मामा, किशोर सुर्वे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आर एम कातोरे, सरपंच नितीश कडलग, ताराचंद देशमुख, विष्णुपंत रहाटळ, विजय कडलग, सोनू देशमुख, गिरीश सुर्वे, विजू सुर्वे, प्रकाश कडलग, मनोज कडलग, सुभाष कडलग, संदेश देशमुख आदींसह ग्रामस्थांनी आरोपींना तातडीनं अटक करून पोलिसांवरही कारवाई व्हावी अशी मागणी केली आहे. चार दिवसामध्ये पोलिसांवर कारवाई न झाल्यास तालुका पोलीस ठाण्यासमोर उपोषण किंवा नाशिक पुणे महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं जाईल आणि त्याची कुठलीही पूर्वसूचना दिली जाणार नाही असाही इशारा संतप्त ग्रामस्थांनी दिला आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pravara footwear Sangamner आता आपल्यासाठी घेऊन आलेत एक अभूतपूर्व सवलत योजना. या ठिकाणी सर्व स्कूल शूज होलसेल दरात, प्रत्येक स्कूल शूजच्या खरेदीवर तीस टक्के डिस्काउंट, तसेच इतर सर्व ब्रँडेड शूज, चप्पल आणि सँडल्सवर दहा टक्के सूट. त्यामुळं त्वरा करा आणि आपल्या पाल्याचा स्कूल शूज प्रवरा फुटवेअरमध्येच खरेदी करा. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.